आज अर्धापूर तहसील कार्यालय येथे आझाद समाज पार्टीच्या वतीने तहसील कार्यालय अर्धापूर येथे प्रमुख मागण्यांसाठी बेधडक मोर्चा काढण्यात आला.
हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये जे संभाजी लांडे, राजू मोहिते, गणेश चव्हाण, सागर बेग नामक असे एकूण 11 आरोपी आहेत. त्या 11 आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी या निवेदनामध्ये मागणी आहे. दुसरी मागणी, आझाद समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी प्राध्यापक प्रभाकर वाघमारे केला, त्या बाळू बिल्लाला त्याच्यावर मोका दाखल करून त्या आरोपीला त्या PIनी, ज्यांचं नाव बालाजी किरवले, त्यांच्याकडे ही तक्रार होती, पण त्यांनी ज्यांनी तक्रार दाखल केली त्यांच्याकडून न्याय न देता त्यांनी सरळ सरळ आरोपीला आपलं संगनमत करून, आरोपी त्यांच्या नात्यातला, त्यांच्या समाजातला असल्यामुळं या बालाजी किरवलेंनी त्या संतोष जाधव उर्फ बाळू बिल्ला याला सहकार्य करून त्याला आपल्या पाठीशी घातलं आणि आरोपी असून त्याला कुठलीही शिक्षा झाली नाही. एवढा प्राणघातक हल्ला होऊन एका सामाजिक कार्यकर्त्यावर, राजकीय पार्टीमध्ये काम करणाऱ्या प्राध्यापक असलेल्या माणसावर जर हल्ला होत असेल आणि हे गुंड जर पोलीस प्रशासन जर पाठीमागे घालत असेल, तर अशा पोलीस प्रशासनाला, बालाजी किरवलेला पहिल्यांदा तर तात्काळ निलंबित करण्यात यावं, अशी एक माहिती आम्ही अर्धापूर तहसीलदार यांच्याकडे देत आहोत. त्यांनी कृपया ही माहिती आपल्या मार्फत या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आपल्या मार्फत पाठवावी आणि या निवेदनामध्ये जे मागण्या आहेत त्या मागण्यांचा आपण पारदर्शकपणे याचा न्याय देण्याचं काम आपण करावं. दुसरी, तिसरी एक मागणी आहे, सातारामध्ये फलटण येथे एका महिला डॉक्टरवर ज्या PIने बलात्कार केला, त्या PIला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. जर असे जर प्रकरण या देशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये होत असतील, तर पोलीस प्रशासनाला काळीमा फसणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. अशा जर गोष्टी होत असतील तर या जनतेनं, सामान्य जनतेनं, महिला, आमच्या आई भगिनीनं पाहायचं कुणाकडे, न्याय मागायचा कुणाकडे? जी न्याय व्यवस्था जर इथं अन्याय अत्याचार करत असेल तर आम्ही न्याय मागणार कुणाला, अशी एक इथं परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीमध्ये राजकीय वळण, प्रशासकीय वळण आणि पोलीस प्रशासकीय शासकीय वळण या महिला डॉक्टरच्या प्रकरणामध्ये लागलेलं आहे. मी या निवेदनाच्या माध्यमातून तहसील कार्यालयाच्या समोर तहसीलदार साहेबांना विनंती करेल की या प्रकरणामध्ये जे कोणी आमदार, खासदार, जे कोणी दबाव देणारे लोक असतील तर कृपया आपण या लोकांची चौकशी करावं आणि या लोकांवर कठोर कारवाई करून यांच्यावर, या लोकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आपण केला पाहिजे, अशी या निवेदनामध्ये आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीनं विनंती करत आहेत. आणि ह्या जर मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर आम्ही येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आझाद समाज पार्टी ही महाराष्ट्रभर असेच आंदोलन करेल. आणि पोलीस शासनाला एक माझी विनंती आहे, कृपया आपण आपल्या माध्यमातून या गोष्टीचा ताबडतोब छडा लावावा. ही जी आरोपी आहेत, हे जे प्रशासन आहे, या प्रशासनावर आपण आळा घालावा. पुन्हा ह्या गोष्टी घडणार नाहीत. आणि मातंग समाजाच्या तर आजपर्यंत झालेले जे अन्याय आहेत, इथून जर मातंग समाजावर अन्याय होत असतील, इथून जर मातंग समाजाच्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असतील, ते आम्ही खपून घेणार नाही. आम्ही या देशाच्या संविधानाचा, या कायद्याचा मान सन्मान राखतो. आम्ही कायदा हातात घेत नाही, कायद्याचं उल्लंघन करत नाही आणि त्याचा फायदा ही गुंडवर्तीची लोक घेतात आणि त्या गुंडवर्तीच्या लोकांना ही मनुवादी व्यवस्था साथ देते. इथलं प्रशासन, पोलीस प्रशासन, शासन इथलं त्यांना साथ देते. म्हणून ही इमानदार जात मातंग समाज कायदा हातात घेत नाही. जर असं जर घडलं, जर मातंग समाजाच्या कार्यकर्त्यावर किंवा मातंग समाजातील लोकांवर जर अन्याय होत असेल, तर आम्हाला फकीरा जिवंत करावं लागेल आणि फकीराची तलवार पुन्हा त्या तलवारला पुन्हा धार द्यावं लागेल. ती गंजलेली तलवार आम्हाला फकीराची पुन्हा बाहेर काढावं लागेल आणि आम्हाला प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये फकीरा तयार करावं लागेल. एवढी विनंती आम्ही तुम्हाला करतो. कृपया आम्ही फकीरांचे वारसदार आहोत. आम्हाला पुन्हा फकीरा होण्याचं काम आपण होऊ नये ही बाब आपण लक्षात ठेवावी. जर फकीरा पैदा झाले तर शासनाला, प्रशासनाला आणि इथल्या व्यवस्थेला अवघड होईल, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. येथेच थांबतो आणि आमचे निवेदन जे आम्ही देत आहे माझ्या पत्रकार बांधवांना, आमचे जे आनंदजी सिंगारे साहेब आहेत, त्यांनी बहुजनाचा आवाज उठवण्याचं काम महत्वाचं या अर्धापूर तालुक्यातून त्यांचा एक चेहरा मोहरा खूप बहुजनांच्या तळागाळातील समाजामध्ये त्यांचा पोहोचलेला आहे. आणि जी अतिशय सुंदर असं वकिली करणारे, जी की तळागाळातल्या समाजासाठी आपल्या स्वखर्चातून त्यांना न्याय देण्यासाठी अहोरात्र झडपणारे आमचे दादा, आमचे सल्लागार, आमचे मार्गदर्शक माननीय गौरवजी सरोदे सर आणि सर्व पोलीस प्रशासनाचे आमचे कोकाटे सर, सर्व तहसील प्रशासनाचे कर्मचारी यांचं मी मनापासून आभार मानतो. आमची जी मागणी आहे, सारास मागणी आहे, कायदेशीररित्या मागणी आहे. आम्ही कुठला उद्रेक करत नाही आणि कायदाही हातात घेत नाही. कायद्याचं पालन करणारे आम्ही लोक आहोत. बाबासाहेबांना, बाबासाहेबांच्या विचारांना, या भारताचे जे शिल्पकार आहेत संविधानाचे, ते संविधान जपण्याचं काम आम्ही करत आहे. म्हणून आम्ही या निवेदनातून विनंती पुन्हा पुन्हा करत आहे की आझाद समाज पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन होऊ नये याची आपण काळजी घ्यावी आणि या निवेदनाचा छडा, याचं उत्तर आमच्या पार्टीच्या ऑफिसपर्यंत आपण पोहोचण्याचं काम करावं, एवढी विनंती मी आपल्या आझाद समाज पार्टीच्या वतीनं आपणास करत आहे. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
अहिल्यानगर सोनाई येथील मातंग समाजाचे वैजाळे या प्रकरणाचे आरोपी संभाजी लाड, राजू मोहिते, गणेश चव्हाण, सागर बेग नामक हे 11 उमेदवार, 11 एकूण हे आरोपी सह आरोपी आहेत. याच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर होत नसेल तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू आझाद समाज पार्टीच्या वतीने. जय भीम.
आज आपण तहसीलदार साहेब यांना आपण असं निवेदन दिलेलं आहे की हे अन्याय अत्याचार कुठे थांबले पाहिजेत आणि अहिल्यानगर असो किंवा सातारा असो, ह्या अशा ठिकाणचे जे चांगल्या सुशिक्षित लोकांवर हे अन्याय होतात, बलात्कार होतात किंवा प्राणघातक हल्ले होतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याचा निषेध आपण त्या ठिकाणी तीव्र असा केलेला आहे आणि ह्यापुढेही आपण असा निषेध करणार आहोत आणि याला कुठेतरी आळा बसावा. ह्या ठिकाणी आपण आझाद समाज पार्टीच्या वतीने हा मोर्चा आपण आज आपण या ठिकाणी आणलेला आहे.